बुद्धिमान विद्यार्थी. जुन्या काळातील गोष्ट आहे. त्या काळी भारतात काशी हेच विद्यार्जनाचे सर्वात महत्त्वाचे केंद्र होते. देशाच्या विविध भागातून अनेक विद्यार्थी तिथे शिक्षणासाठी जात असत. तिथे धर्मानंद नावाचे गुरु राहत असत. त्यांच्या मुलीचे नाव होते सद्गुणावती. आपल्या नावासारखीच ती गुणवान आणि रूपवान होती. धर्मानंद तिच्यासाठी योग्य वर शोधत होते. आपल्या विद्यार्थ्यांमधून एखादा बुद्धिमान विद्यार्थी जावई म्हणून निवडावा अशी त्यांची इच्छा होती. आपल्या विद्यार्थ्यांच्या बुद्धीची परीक्षा घेण्यासाठी ते म्हणाले, प्रिय शिष्यांनो, मला माझ्या मुलीच्या लग्नासाठी काही दागिने आणि कपडे हवे आहेत. माझ्याजवळ तर तशी साधने नाहीत. तेव्हा तुम्ही माझ्यासाठी इतके कराल का? या वस्तू एखाद्याने चोरून आणल्या तरीही हरकत नाही, पण त्याला चोरी न करता कोणी पाहू नये असा इशाराही त्यांनी दिला. शिष्यांनी गुरुजींचे म्हणणे अतिशय काळजीपूर्वक ऐकले. दुसऱ्या दिवसापासून प्रत्येक शिष्य काही ना काही वस्तू आणून देऊ लागला. गुणशील नावाचा एक विद्यार्थी मात्र काहीही आणून देऊ शकला नाही. गुरूंनी त्याला विचारले, गुणशील, तू काहीही आणले नाहीस? गुरुजी, मी काहीही आणू शकलो असतो, पण तुम्हीच म्हणाला होतात की चोरी करताना तुम्हाला कोणी पाहायला नको. मला चोरी करताना दुसरे कोणी पाहिले नसते तरीही मी मात्र मला पाहिले असते. माझ्या आत्म्याने मी चोरी केल्याची साक्ष दिली असती. त्यामुळे मी काही आणू शकलो नाही. गुणशीलने उत्तर दिले. गुरुजी म्हणाले, वा, छान. खरं तर मला तुझ्यासारख्या गुणवान शिष्याचा शोध घ्यायचा होता. तू खरोखरच बुद्धिमान आहेस. तू या परीक्षेत उत्तीर्ण झाला आहेस. हे ऐकून बाकीचे सर्व शिष्य परेशान झाले. गुरु त्या शिष्यांना म्हणाले, मला तुमच्याकडून कोणतीही वस्तू नको आहे. मी तर तुमच्यापैकी बुद्धिमान शिष्याचा शोध घेण्यासाठी ही परीक्षा घेतली होती. तुम्ही सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की चोरी करणे वाईट गोष्ट आहे, मग ती एखाद्याच्या भल्यासाठी केली असली तरीही. धर्मानंदाच्या आदेशानुसार शिष्यांनी चोरीचे सर्व सामान परत केले. सद्गुणवती आणि गुणशील यांचा विवाह झाला. आपल्या मुलीला योग्य वर मिळाला म्हणून धर्मानंदजी समाधानी झाले. तात्पर्य, जे काम करायला तुमचे मन तयार नसते ते कधीही करू नका.